नमस्कार, मी प्राध्यापक गणेश पाटील विषय मांडित आहे शोषितांचा मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शोषितांचा मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दलितांचे दास्यत्व झुगारून देऊन त्यांच्या उपेक्षित अंधकारमय जीवनामध्ये स्वाभिमानी जीवनाची ज्योत निर्माण करणारा महामानव, थोर अर्थशास्त्रज्ञ, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा गाळा विद्वान, धुरंधर राजकारणी, निष्ठावंत समाजसेवक, सामाजिक विषमतेवर प्राणपणानं प्रहार करणारा झुंजारवीर, देवधर्म आणि जातींनी निर्माण केलेल्या ढोंगबाजीवर प्रहार करणारा महान मूर्ती भंजक असा ज्यांचा गौरव केला जातोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतावर ब्रिटिश राज्य प्रस्थापित झाल्यावर पाश्चात्य शिक्षण व पाश्चात्य संस्कृती यांचं आक्रमण सुरू झालं. त्यामुळे हिंदुस्थानातील बुद्धिवंतांनी प्रखर बुद्धिवादाचे आधार, प्राचीन ग्रंथ संस्कृती व त्याचे तत्व यांची तपासणी व परिशीलन केलं. त्या मंथनातून तेजस्वी विचार निर्माण झालं. या विचारांनी प्रेरित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज सुधारणेच्या कार्याची तुतारी फुंकली. आंबेडकरांचं शालेय शिक्षण रत्नागिरी, सातारा व मुंबई येथे झालं. मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमधून ते बी ए झाले. अमेरिकेतील कोलंबिया, जर्मनीतील बॉन व इंग्लंडमधील लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स व ग्रेज इन येथील त्यांचं शैक्षणिक जीवन व वास्तव्य सुखाचे झालं. तेथं त्यांना त्यांच्या जातीबद्दल कुणी छेडलं नाही, परंतु हिंदुस्थानातील त्यांच्या शैक्षणिक व व्यावसायिक जीवनात त्यांची स्पृश्य सनातनी रूढी वाद्यांकडून मानखंडना केली व इथेच त्यांच्या जीविता कार्याचा संकल्प झाला. अस्पृश्यता निर्मूलनासाठी सामाजिक चळवळ करणं हे त्यांचं जीवित ध्येय निश्चित झालं. डॉक्टर आंबेडकर वृत्तीनं ज्ञानपिपासू, प्रचंड विद्वत्ता असलेले व कृतीने मूर्तिभंजक समाज सुधारक होते. अस्पृश्यतेच्या दृष्ट रूढींचं उच्चाटन करण्याचं, आपल्या बा- स्वबांधवांना शिक्षणासाठी प्रेरित करण्याचं, त्यांना न्याय मिळवून देण्याचं जीवित कार्य त्यांनी पत्करलं. महात्मा फुल्यांना यासाठी त्यांनी गुरु मानलं. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी सुरू केलेली समाज सुधारण्याची चळवळ त्यांनी हिंदू समाजाच्या सर्वात खालच्या थरापर्यंत पोहोचवली. आपल्या स्वबांधवांना त्यांनी माणुसकीने वागण्याचा सल्ला दिला. स्वच्छतेने राहा, दारू पिऊ नका, मृत जनावरांचं मांस खाऊ नका, काम करा, कष्ट करा आणि पोट भरा. लाचारीचे जिन नको म्हणून आपली वतने सोडण्यास त्यांनी सांगितलं. घाणीचे काम बंद करा असा संदेश त्यांनी दिला. त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी बहिष्कृत भारत, मूकनायक व जनता ही वृत्तपत्र सुरू केली. अस्पृश्यांची दुःख आणि गाराणी दूर करण्यासाठी त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली.
प्राप्त ज्ञानाचा आणि अतुलनीय वक्तृत्वाचा अवलंब करून त्यांनी दलितांमध्ये स्वाभिमान पेटविला, शोषितांची अस्मिता जागृत केली. दलितांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी हिंदू धर्मातील थोतांडावर घणाघाती हल्ले चढविले. तत्कालीन काँग्रेस व इतर पक्षीय राज्यकर्त्यांच्या कालबाह्य रूढीप्रिय वर्तनावर कडक टीकास्त्र सोडलं. शिका, संघटित व्हा आणि जागृत व्हा या आंबेडकरांच्या त्रिसूत्री उपदेशामुळे मनातील खुडचट भावना झटकून देऊन दलित समाज स्थित्यंतर घडवू लागला व एक संघ समाज निर्मितीच्या मागे लागला. ही एकसंघतेची भावना जागृत होणं हीच मुळी राष्ट्रीय एकात्मतेची पायरी होय. सामान्यातून डॉक्टर आंबेडकरांनी असामान्यत्व मिळवलं. गुलामगिरी जाळून टाकणारा भडाग्नी होता तो, त्यात मार्दव होतं. विरोधाची दंड ठोकून उभी करणार राहणारी भीमशक्ती होती ती. या शक्तीनं स्वतःला उंचावून समाजालाही उच्च स्थानावर नेण्याचा प्रयत्न केला. समाजाला गिळंकृत करण्याचा त्यांनी कधीच प्रयत्न केला नाही. समाजाची निकोप सेवा केली. त्यामुळे अस्पृश्य समाज त्यांना देव मानू लागला. आर्थिक गुलामगिरीमुळे सामाजिक गुलामगिरी येते आणि सामाजिक गुलामगिरी राजकीय गुलामगिरीला आव्हान करते. म्हणजे पारतंत्र्याचे मूळ आर्थिक दास्यात आहे हेही डॉक्टर आंबेडकरांनी ओळखलं होतं. म्हणूनच त्यांनी सामाजिक विषमता नाहीशी करण्याचं ठरविलं. या सामाजिक बंडखोरीकडे वळवण्यापूर्वी त्यांच्या पूर्वायुष्याकडे थोडी नजर टाकल्यास वावगं होणार नाही. त्यांचा जन्म आर्थिक आणि सामाजिक गुलामगिरीत पिचत पडलेल्या अस्पृश्य समाजात झाला. अस्पृश्यांच्या व्यथा, वेदा, व्यथना, दुःख त्यांच्याही दाहक वणव्यात वाट्याला आलं. होरपळून निघाले ते याच्यातून. दारिद्र्याच्या आणि अपमानाच्या खाईत त्यांचीही पिळवणूक झाली. त्यामुळेच त्यांच्या कार्यक्षेत्राला अस्पृश्यांच्या समग्र वेदनांच्या अनुभूतीचे आवरण प्राप्त झालं. मोठमोठ्या मानाच्या पदव्या लिलया संपादन करून सुद्धा त्यांचे जीवन पुष्प जातीयतेच्या पायदळी तुडविलं गेलं. त्यामुळे त्यांच्या रक्तपेशीत क्रोधाचा अंगार फुलला. सामाजिक विषमता व उच्च नीच भेदभाव यांचं समर्थन करणाऱ्या अस्पृश्यांच्या कपाळी पिढ्यानपिढ्या दास्य लिहिणाऱ्या मनुस्मृतीचं दहन केलं. अरे अशी अनुस मनुस्मृती जाळण्यानं साऱ्या सनातनी मंडळींचं पित्त खवळलं. पण आंबेडकर आपल्या विचारांपासून रतीभरही विचलित झाले नाहीत. उलट मनुस्मृती जाळून हजारो वर्ष जी मानसिक व वैचारिक गुलामगिरी सहन करण्याची दुर्दैवी आपत्ती आपल्या जनतेच्या बोकांडी मारण्यात आली होती, त्या मानसिक गुलामगिरीची अक्षरशः राख रांगोळ केली, अक्षरशः राख रांगोळी केली. भारतातील सर्व प्रांतांना भूगोल आहे.
मात्र एकट्या महाराष्ट्राला इतिहास आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्राचाच नव्हे तर अखिल भारताचा इतिहास घडविणाऱ्या असामान्य व्यक्ती सह्याद्रीनं महाराष्ट्राला पुरविले आहेत. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्थान अद्वितीय आहे. कायद्यानं दिलेली माणुसकीचं शिक्ष हक्क मिळविण्यासाठी महाडच्या चवदार तळ्यावर वीस मार्च एकोणावीसशे वीस रोजी मोर्चा नेला व सामाजिक बंधनांच्या शृंखला तोडल्या. या पाण्यावर स्पृश्यांप्रमाणे अस्पृश्यांचा देखील हक्क आहे हे आपल्या कृतीने सर्वांना दाखवून दिलं. त्याबाबत ते म्हणतात, आमच्या प्रवेशानं देवालय भ्रष्ट होत नाहीत अथवा मंदिराचं पावित्र्य कमी होत नाही. त्यासाठी त्यांनी सत्याग्रह करण्याचे ठरवून नाशिकच्या काळाराम मंदिराची निवड केली व सत्याग्रह यशस्वी केला. त्यामुळे मंदिर ही स्पृश्यांप्रमाणे अस्पृश्यांची मालमत्ता आहे व त्यावर अस्पृश्यांचाही हक्क आहे हे पटवून दिलं. अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. वर गोलमेज परिषद अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून हजर राहिले, परंतु स्वतंत्र मतदारसंघाला विरोध करणाऱ्या महात्मा गांधींच्या उपोषणाच्या निर्णयामुळे देशाच्या एका महान महात्म्याचे प्राण वाचविण्यासाठी पददलित समाजा समाजाच्या न्याय हक्कांवर देखील पाणी सोडण्याचे मोठेपण त्यांनी दाखवलं. स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला. स्वातंत्र्यानंतर नेहरूंच्या मंत्रिमंडळात प्रवेश केला आणि नवभारताच्या राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार बनले. कायदा मंत्री झाले. आपल्या बांधवांसाठी अनेक सवलती मिळवून दिल्या. स्वमत प्रतिपादनासाठी आणि लोकमत जागृतीसाठी खूप लिखाण केलं. पक्षहित श्रेष्ठ न मानता राष्ट्रहित श्रेष्ठ मानावं असं त्यांनी बजावलं होतं. भारताची विद्यमान परिस्थिती आणि त्यांनी केलेला विचार खरे होताना पाहिल्यावर त्यांच्या द्रष्टेपणाची जाण पटल्या वाचून राहत नाही. पूर्वीप्रमाणे आजच्या विज्ञानवादी जगातही या प्रकारचे अतिशयोक्त कर्मकांड वाढत चालले आहेत. नवनवीन मूर्ती उत्पन्न होत आहेत. मूर्ती भंजकांचे मेळावे वाढत आहेत. चिंतन मूल्यमापन या वैचारिक प्रक्रिया ओसरत गेल्या आणि थोर व्यक्तींच्या कीर्तन स्तवनाचे फळ मात्र ठिकठिकाणी उभे राहू लागले आहेत. साऱ्याच महान व्यक्तींना आपण विभूती तत्वज्ञानाच्या आसनावर बसवून ठेवलं आहे. त्यातून शिवाजी महाराजही सुटले नाहीत किंवा गांधी आंबेडकरही मुक्त झाले नाहीत. याचा अपरिहार्य परिणाम असा झाला की रसग्रहण, मूल्यमापन वगैरे बौद्धिक पायऱ्या नाहीशा झाल्या. केवळ महनीय व्यक्तीची पालखी खांद्यावर घ्यायची आणि भाबडी भक्तिभावाने गीत गात वाटचाल करायची. ही बुद्धी विरोधी परंपरा आपल्या देशात फोफावत चालली आहे. ती इतकी की एखाद्या क्रांतिकारकाचा किंवा नेत्याचा प्रेमाने केलेला एकेरी उल्लेख सुद्धा आम्हाला पावित्र्य हननासारखा वाटू लागलाय.
डॉक्टर आंबेडकरांची काही भव्य स्वप्न होती. कोणत्याही ध्येयवादाची, क्रांतिकारकांची सारीच स्वप्ने त्यांच्या आयुष्यात साकार होऊ शकत नाही, कारण त्याला अखंड संघर्ष करावा लागतो. जुनाट झालेली मूल्ये इतकी खोलवर गेलेली असतात की ती मुळापासून उपटून टाकण्याच्या प्रयत्नातच आयुष्य संपून जातं. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या शक्तीने कोट्यावधी लोकांचा एक समुदाय एका दीर्घ झोपेतून जागा केला. त्याला त्यांनी जगण्याची जिद्द दिली, जगण्यासाठी काही सुंदर स्वप्न सुद्धा दिली. माणूस जागा होणं आणि त्यानं आपल्या निर्मितीशीलतेला आव्हान करणं ही घटना खरोखरच क्रांतिकारक आहे. या अभूतपूर्व क्रांतीचं श्रेय अर्थातच डॉक्टर आंबेडकरांना जातं. पण खेदाची गोष्ट अशी की ते आंबेडकरी स्पिरिट आज जनतेत उरलेलं नाहीये. कोट्यावधी दलितांचे आंबेडकर हे अनन्य साधारण आदरस्थान असावे यात आश्चर्य नाही, पण दलितांचे आंबेडकर विषय कृतज्ञता भावनाच्या राजकीय स्वार्थासाठी लाभ उठविण्याची चाल काही व्यक्ती आणि शक्ती करीत आहे. आपला राजकारणी राजकारणी डाव खेळण्यासाठी एखादे हुकुमाचं पान हातात असावं ही त्यांची भूमिका असते. त्यामुळेच हे चतुर लोक आंबेडकरांच्या राजकारणातील हे चतुर लोक आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालतात आणि त्यानंतर शंकराचार्यांच्या पायावर डोके ठेवतात, फुले आगरकरांचा जयघोष करतात, एखाद्या बुवाच्या चरण तीर्थाला वंदन करतात. त्यांची विचारांवर निष्ठा नसते. व्यक्तीच्या बाह्य व्यक्तिमत्वाचा उपयोग करून घेण्याची व्यवहारी वृत्ती हीच त्यात महत्वाची असते. डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूनंतर आंबेडकरी चळवळीत ही फूट पडली. फुले आंबेडकरांचे विचार अधिक बलिष्ठ करण्यासाठी सध्या माणसे सापडत नाहीत, ही खेदाची गोष्ट आहे. भारतातील अतिशूद्र समजल्या गेलेल्या शोषितांना तत्कालीन सनातनी धर्ममार्तंडांकडून धार्मिक, सामाजिक व राजकीय गुलामगिरीच्या गर्तेत तसेच पिचत पडावं लागत आहे. अस्पृश्यांच्या ठाई आत्मतेज, स्वाभिमान व माणुसकीचे चैतन्य निर्माण करण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. त्यामुळे त्यांच्या या कर्तृत्वाचा ठसा मानवी इतिहासावर चिरंतन राहील राहिला. या थोर रत्न रत्नाला वंदन करताना मी एवढंच म्हणेल, बाबासाहेब जोपर्यंत ही पृथ्वी आहे, सजीव आहेत, तोपर्यंत आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा आमच्या मनावर नेहमीच त्या ठिकाणी प्रेरणा देणारा आहे. धन्यवाद, धन्यवाद.